महानगरीचे लोकप्रिय खासदार सन्मान्य निलेशजी लंके साहेब त्यांच्या आई वडिलांसमवेत हा सन्मान स्वीकारतायत. आणि मी विनंती करते, युवकचे प्रदेशाध्यक्ष सन्मान्य महबूब शेख साहेब यांनी आपल्या हस्ते त्यांचा सन्मान या ठिकाणी करावा. युवकचे प्रदेशाध्यक्ष महबूबजी शेख यांच्या हस्ते त्यांचा सन्मान इथे होतोय. खरं तर अहिल्यानगरमध्ये इंग्लिश समजणारा खासदार नाही, तर इथल्या माणसांची मन समजणारा, इथले प्रश्न जाणणारा खासदार, जायंट किलर खासदार आपण निवडून दिलाय. कोरोना काळामध्ये देव माणसाचं दर्शन ज्यांच्या कार्यानं संबंध महाराष्ट्राला झालं, असे सन्मान्य खासदार निलेशजी लंके साहेब.
अरे शरद पवार साहेबांची आहे किमया भारी. तुतारी, तुतारी. अरे शरद पवार साहेबांचे आहे.